शिवस्वराज्य यात्रेत बजरंग सोनवणेंचं खणखणीत भाषण. लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळेंना निवडून दिले याबद्दल खासदार बजरंग सोनवणेंनी मतदारांचे आभार मानले. माझी लाडकी बहीण योजनेवरून बजरंग सोनवणेंनी राज्य सरकारला टीका केली. मतमोजणीच्या दिवशी काय धडधड होती हे मला चांगलंच माहिती आहे, असं बजरंग सोनवणे म्हणाले.
सुरुवात होऊन मला वाटतं आज पण शेवटची सभा ताईंच्याच मतदारसंघात बारामतीमध्ये आहे. शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं काय आपल्याला विजन, आपलं काय, आपल्याला पुढं काय करायचंय, लोकसभेची निवडणूक आपण सर्वांनी ताकदीनं जिंकली. तुम्हाला सर्वांना खऱ्या अर्थानं जर मी धन्यवाद देणार आहे की अख्ख्या देशाचं लक्ष या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलं होतं. त्या मतदारसंघातले तुम्ही या दोन विधानसभा मतदारसंघातले सर्वजण आहात. तुम्ही सर्व बहादर जनतेचं कौतुक केलं पाहिजे की तुम्ही सर्वांनी आदरणीय ताईला मताधिक्य देऊन देशाच्या उच्च सभागृहात जाण्यासाठी तुम्ही हातभार लावला आणि देशाची मान उंच, आपली सर्व बारामतीकरांची मान उंच झाली आणि देशाच्या सभागृहात पुनश्च एकदा ताईशिवाय पर्याय नाही असं तुम्ही सर्वांनी दाखवून दिलं. या बारामती मतदारसंघात महाराष्ट्रात जसा पाऊस पडत होता, जसं आता पावसाचं प्रमाण बघा आमच्या मराठवाड्यात कमी आहे, पश्चिम महाराष्ट्रात कोकणात जास्त आहे, तसा जसा मतदारसंघामध्ये काही वेगळा पाऊस पडायचा तसा बारामती लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक पाऊस त्यावेळेस पडत असेल असं म्हणलं जात आहे आणि मला वाटतं नक्कीच पाडला असेल. पण त्या पावसाला न भेता माझ्या बहादर जनतेने काय केलं तर त्या पावसाच्या पाण्यात ज्यांनी पाऊस कृत्रिम पाडला त्यांना वाहून घातलं आणि आदरणीय ताईंना दिल्लीत पाठवलं. त्याच्यामुळे तुम्ही खरोखर या बारामतीकरांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे काही काही उपक्रम चाललेत. maharashtra सरकारला आता कळलंय की आम्ही आता परत सरकारमध्ये येणार नाही, त्याच्यामध्ये काय काम करतायत आता लोकांना आस लावणे, खोटे आश्वासनं देणे असा कार्यक्रम maharashtra सरकारचा चालू आहे. या maharashtra सरकारमध्ये जे तीन पक्ष एकत्र आहेत, दोन पक्ष फोडून ते तिकडे जाऊन सरकार स्थापन केलंय. आपण ज्यावेळेस आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या काळामध्ये जे कामं झालेत त्या कामाचा लोकांना अजेंडा जर बघितला तर या महायुतीच्या काळात आज जे काम केलं जातंय लोकांना खोटे आश्वासनं दिले जातात. आता एक नवीन योजना निघाली, लाडकी बहीण. या लाडक्या बहिणीवर सगळं चाललंय. पण हे योजना तुम्हाला काढायचीच होती तर लोकसभेला लाडक्या बहिणीला सगळं सोडून द्यायचं. म्हणजे आता विधानसभेला लोक म्हणले असते की आम्हाला काहीतरी केलंय, पण असं होत नाही. वेगळ्या वेगळ्या काहीतरी उपक्रम राबवले चाललेत, काहीतरी कोण काय घालतंय, कोण काय कसला रंग काय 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 ऐकतोय बघतोय. मला वाटतं हे खरं तेच माणसं आहेत का की जे सांगायचे की मी म्हणजे मेच, असे माणसं जर आता आणखी कुठं कशावर श्रद्धा कशावर निष्ठा, आता यांची श्रद्धा कुठं निष्ठा कुठं मला माहित नाही, पण जे की आम्ही अंधश्रद्धेला मानणार नाही म्हणणारे अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतेत की काय असं या महाराष्ट्राला वाटतंय. त्याच्यामुळे कुठेही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं जरी केलं तरी काही फायदा होणार नाही. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आणि सज्जन आहे की महाराष्ट्रातली जनता वळखून आहे की यांचे किती ढोंग चाललेत आणि काय करणार आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला नक्की माहित आहे, आमच्या मराठवाड्याचा भाग वेगळा आहे, पश्चिम maharashtra वेगळा आहे, कोकण वेगळा आहे, विदर्भ वेगळा आहे. प्रत्येकाच्या गरजा आणि आवश्यकता वेगळी वेगळी आहे. पण या मतदारसंघामधून जशी लोकसभेची निवडणूक झाली त्याच पद्धतीने.